करमाळा तालुक्याच्या उपविभागीय पोलीस अधिकारी जे आहेत अंजना कृष्णा यांचा एक फोन कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाला होता, तर त्यांच्यावर त्याच्यावर काय मत आहे तुम- तुमचं?
दादानं दादागिरी त्या अधिकाऱ्यावर दाखवल्यापेक्षा रेतीच्या ऐवज धंदे, गुटख्याच्या ऐवज धंदे, आमचे श- अपंग वित्तमंत्री आहेत ते, आमच्या अपंगाचे महिना पाच तारखेच्या आत झाला पाहिजे, एम आर जीचे पैसे सहा महिन्यापासून भेटले नाही, या दादागिरी दादा की दिखती नाही, इथं दाखवा ना दादागिरी. असं थोडं बाया गिया खोसा आणि त्या आमच्या अपंगाला पाच तारखेच्या आत महिना हे देत नाही. दादा सभागृहात बोलले होते, पाच तारखेच्या आत जर माझ्या दिव्यांगाला पगार गेला नाही तर मी वित्त सचिवाचा पगार थांबवल्याशिवाय राहणार नाही. ना वित्त सचिवाचा पगार थांबला ना दिव्यांगाला पाच तारखेच्या आत पगार भेटला. वा बे दादा, कसे काय दादा? चला.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.